नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज चोराडे येथे भव्य दिव्य ओपनचं मैदान संपन्न झालं आहे. भरपूर दिवसानंतर मित्रांनो आज आपलं मैदान बघायला भेटलं. मैदानं होती, परंतु मित्रांनो पावसामुळे मैदानांची तारीख जी आहे ती मित्रांनो आता पुढे गेली आहे. तर मित्रांनो आजच्या मैदानात दशमिंद केसरी बकासूर असेल, पंचमिंद केसरी सर्जा, सातारा एक्सप्रेस, बलमा, कॉकटेल, मित्रांनो हे सर्व नंदी गटपास झाले. तसेच मित्रांनो नवीन चेहरे देखील मित्रांनो आज आपल्याला गटपास होताना दिसले आहेत. बकासूरच्या मित्रांनो गटामध्ये देखील काटकेत लढत झाली. रॉकी विरुद्ध बकासूर सामना निकाल दिला आहे मित्रांनो. दोन्हीसुद्धा गाड्या जबरदस्त पाळल्या. तसेच मित्रांनो आज gharnikicharaja गट क्रमांक बारामध्ये पाळला आणि या गट क्रमांक बारामध्ये या गाडी होते अख्खू ड्रायव्हर, मला वाटतं ब राजासोबत चेंडू होता. कन्फर्म नाव माहिती नाही मित्रांनो त्या नंदीचं, परंतु तो सुद्धा मित्रांनो टॉपचा नंदी आहे. gharnikicharaja या गट क्रमांक बारामध्ये मित्रांनो खुला असा गटपास केला आहे. स्वाभिमानी केसरीपासून मित्रांनो राजा फुल फॉर्ममध्ये आहे दुखापतीनंतर. तर राजा, बकासूर, बलमा तसेच आलेल्या सर्व नंदींना या मैदानासाठी खूप खूप शुभेच्छा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.